पुण्यातील पिंपरी चिंचवड शहरात पारलिंगीयांचा नुकताच सामूहिक विवाह सोहळा पार पडला. महाराष्ट्रात अशा प्रकारचा विवाह सोहळा पहिल्यांदाच संपन्न झाला. पारलिंगीयांचं विवाहाचं स्वप्न साकार व्हावं या उद्देशाने Naari the women या संस्थेनं हे परिवर्तनाचं पाऊल उचललंय.
मी अर्चना मेंगडे, Naari the women संस्थेची मी अध्यक्ष आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये दोन हजार मध्ये मी जॉबला लागले होते. दोन हजार चौदा मध्ये मी कॉर्पोरेशनला व्ही आर एस घेतलं. ज्यावेळेस मी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये काम करत होते नागरवस्ती डिपार्टमेंट, त्यावेळेस आम्ही महिलांसंदर्भात भरपूर काम करत होतो. पण काम करता करता आम्हाला रस्त्यावरच्या बऱ्याचशा महिला दिसायच्या. महिला म्हणण्यापेक्षा transgender खूप होते. तर बघताना त्यांच्याकडे पण कधीतरी वाटलं होतं की आपण महिलांसाठी काम करतोय, तर transgender साठी तरी कुणीतरी काम करणार हवंय तिथं. त्यांच्या पण खूप समस्या आहेत. दिवसभर सकाळी त्या मागायच्या, दुपारी कुठेतरी बसायच्या, वडापाव घ्यायच्या, एक पाण्याची बॉटल खात बसायचं. तर कुठंतरी मनात असं वाटलं की नाही बाबा, यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. तर कुठंतरी ह्या लोकांना समाजाच्या प्रवाहामध्ये आणण्यासाठी ह्या कामाची मी सुरुवात केलेली. transgender च्या बऱ्याचशा कॅटेगरीमध्ये ते ही लोक परस्पर आळंदीमध्ये वगैरे जाऊन किंवा गुपचूप जाऊन लग्न करतात आणि राहतात. पण काही त्यांना बंधनं लादली गेलेली आहेत वरून, म्हणजे त्यांच्याच परंपरेनुसार काही बंधनं आहेत. तर याच्यामध्ये आम्ही विचारलं बऱ्याच जणांना, ते असे नाही का मॅडम आमचं करायचे पण आम्ही गुपचूप, म्हणजे ह्या त्यांना भीती जी त्यांच्या मनामध्ये ज्या आज रोजी जी भीती आहे ती भीती किंवा काही दहशत असतात, तर ती घालवण्यासाठी आणि समाजाने त्यांना एक्सेप्ट करण्यासाठी की इतरांसारखे पण यांची लग्न होऊ शकतात आणि इतरांसारखे पण हे संसार करू शकतात, एक फॅमिली त्यांची तयार होऊ शकते, हा उद्देश समाजापुढे ठेवायचा होता.
पारलिंगीयांचा विवाह सोहळा कसा पार पडणार या संदर्भातील प्रश्न अनेकांना पडले. याबद्दल अर्चना सांगतात.
आम्ही हा सामूहिक विवाह पद्धत ज्यावेळेस चालू केला त्यावेळेस लोकांना कन्सेप्ट की हे तृतीयपंथीयांचा विवाह म्हणजे नेमका काय आणि कसा असणार आहे. म्हणजे सगळ्यात मोठं त्यांच्या डोक्यात एकच होतं की बाबा म्हणजे त्यांचं लग्न साधारणतः कसं असेल, काय असेल. पण आम्ही ठरवलं होतं की लग्न करायचं तर खूप छान पद्धतीने करायचं, म्हणजे हिंदू रिवाज पद्धतीने, म्हणजे त्यांना कुठंतरी त्याची जाणीव अशी हे नाही झाली पाहिजे की बाबा आमचं लग्न असं साध्या पद्धतीने वगैरे नाही का असं. तर आम्ही हिंदू रिवाज पद्धतीने त्यांचं लग्न नाही का, म्हणजे साखरपुडा, हळद, संध्याकाळचा त्यांचा ढोल ताशामध्ये आमची त्यांची मिरवणूक वगैरे, सप्तपदी वगैरे, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आम्ही त्यांच्यासाठी केलेल्या आहेत.
या सोहळ्यात ज्यांचं लग्न झालं त्यापैकी एका दाम्पत्याचा अनुभव कसा होता आपण ऐकूयात.
नमस्कार, माझं नाव संतोष शंकर चव्हाण, मी राहणार धनकवडी, pune. की मी पहिलं मामाच्या इथं राहायचो. मामाच्या इथे मामाचे छोटं पान शॉप होतं. पान शॉपमध्ये मी जॉब करायचो. त्याच्यानंतर मग आमच्या दोघांची ओळख झाली खेडशिवा, इथं पुण्यामध्ये खेडशिवापूर दर्गा आहे तिथं.
आम्ही दोघांची ओळख दोन दोन हजार सोळा सतरा मध्ये झाली खेडशिवपूर या दर्ग्यामध्ये. त्याच्यानंतर आम्ही फोनवर बोलत चालत राहिलो. मग आमचा परिचय वाढत गेला. त्याच्यानंतर आम्ही एकत्र राहण्याचा विचार केला. एकत्र राहत असताना खूप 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 समस्या आल्या. घर देत नव्हतं कुणी, अं, राहायला सुविधा नसायची, घर असले तर लाईट नसायची, लाईट असले तर पाणी नसायचं, तर आणि रूम भाडं जास्त वाढवून घ्यायचे. त्याच्यात आमची पूर्ण.
पूर्ण क्षमता नव्हती. त्याच्यानंतर माझे इंटेस्टाईनचे चार ऑपरेशन झाले. पण चार ऑपरेशन मध्ये माझ्या नवऱ्याने माझी काही साथ सोडली नाही. त्याच्यामुळे मला माझ्या आयुष्याचा जोडीदार पाहिजे होता, म्हणून मी असा एक ठाम निर्णय घेतला की मला आयुष्याचा जोडीदार पाहिजे. त्याच्यानंतर आम्ही दोघ जण एकत्र राहायला एकत्र राहिलो. आता आठ वर्ष झालं रिलेशनशिप मध्ये राहतो. आणि आता असा एक निश्चित केलं होतं की असं जगण्यापेक्षा आपण एक लग्न करून जगलो म्हणजे एक जगाला आणि या सर्वसामान्य जनतेला आम्ही पण कुठं कमी नाही असं दाखवून देण्यासाठी व माझे दुःखाचे क्षण त्यांनी वाटून घेतल्यामुळे मला त्यांच्याशी लग्न करून राहायचं होतं.
ची ओळख झाली अर्चना मॅडम सोबत. मग अर्चना मॅडमने तिला क- ह्याच्यामध्ये ग्रीन मार्शलमध्ये जॉब दिला. मग आम्ही अर्चना मॅडम आणि मी आणि ही आम्ही तिघ जण बोलत होतो. मॅडमला म्हणलं, मॅडम आम्ही जवळपास आठ वर्ष झालं रिलेशन मध्ये राहतो, आम्हाला लग्न करायचं आहे. मॅडमने तो प्रस्ताव आयुक्त सो आयुक्त समोर मांडला, जे आपले शेखर सिंह आहेत त्यांच्या समोर मांडला. मग त्याच्यावरती त्यांची चर्चा झाली. मग ते बोलले ठीक आहे, आपण यांचा विवाह आपण करून देऊ. मग त्यांना आम्ही भेटलो, बोललो. मग त्यांनी बोलले की ठीक आहे, आपण एक विवाह सोहळा हे करूया, पार पाडूया. मग त्याच्यामध्ये आम्ही आमच्या दोघांचं नाव दिलं. मग नंतर मग भरपूर असे तीन चार कपल वाढले. ते वाढल्याच्या नंतर मग त्यांनी विवाह सोहळा आमचा पार पाडून दिला.
Naari the woman या संस्थेनं उचललेलं हे महत्वाचं पाऊल समाजापुढे आदर्श ठरलंय. baimanusसाठी Apsara Aaga, Pune.